त्यांचा सराव करायचा आहे. यापूर्वीच्या सगळ्या प्रश्नपत्रिका गव्हर्नमेंटच्या ज्या आहेत त्या सगळ्या डाउनलोड करा, त्याची प्रॅक्टिस करा. तुम्हाला नेमका आवाका येईल की कशा प्रकारचे प्रश्न असतात. इथं नॉलेजवर भर नसतो, ऍप्लिकेशनवर भर. ज्ञानाचं उपयोजन, ऍप्लिकेशन. स्पर्धा परीक्षा ही ऍप्लिकेशन बेसच असते. क्वचित ठिकाणी तुम्हाला प्रश्नाचं उत्तर ओळखण्यासाठी, नॉलेज चेक करण्यासाठी जे प्रश्न प्रकार असतात ते खूप कमी असतात, जवळजवळ नसतातच. तेच असतं पण उलटसुलट दिलेलं असतं. ते आपण आणखी पुढे बघूच. आपण प्रश्नपत्रिकांचं भरपूर प्रॅक्टिस करा. किती आणखीन काय काय करायचं बघा लक्षात. प्रश्नपत्रिका किती वेळात वाचून होते, बरोबर, किती वेळात समजपूर्वक वाचून होते, गोल रंगवायला किती वेळ लागतो, सगळं कॅल्क्युलेशन करायचं. आपल्याला स्पर्धेत उतरायचं असेल तर सगळे मुद्दे लक्षात घ्यायचे. हे तर आपलं निवांत चालू असतं. चार महिन्यात परीक्षा असेल तरी तेवढाच अभ्यास होतो, एक महिन्यात असेल तरी तेवढाच होतो, दोन दिवसात तरी तेवढाच होतो. येते लक्षात? म्हणून आपल्याला काय करायचं, सगळं प्लॅनिंग करायचं. मग ते त्या त्या दिवसांचा काय परिणाम होतो आपल्या लक्षात येतो, बरोबर. म्हणून आपल्याला पूर्ण प्लॅनिंगनेच तयारी करणं गरजेचं आहे. आता हे सगळे शासन निर्णय आहेत, ते मी सांगत नाही. जवळजवळ चोवीस शासन निर्णय आहेत. तुम्हाला बऱ्याचदा काय काय शंका असतात ते तुम्ही वाचा. जवळजवळ म्हणजे तेवीस ऑगस्ट दोन हजार दहा पासून तर आता लेटेस्ट एकतीस जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत हे चोवीस शासन निर्णय साईटवर उपलब्ध आहेत. सहज नजरेखालून घाला, म्हणजे कोणाला फार विचारायची गरज येणार नाही की काय असतं, कसं असतं. तर आपण वेगळ्याच काहीतरी भ्रमात असतो आणि मग आपल्याला वाटतं की हे मला माहितीच नव्हतं. ठीक आहे, तर या सगळ्या गोष्टी लक्षात घ्या. आता ह्यांनी आता एकवीस पर्यंतच्या प्रश्न परीक्षांचं सगळं मी काढलं होतं. तर या सगळ्या परीक्षा आहेत. एकदाच फेर परीक्षा झाली होती, पेपरचा काहीतरी प्रॉब्लेम झाल्यामुळे पुढे पण आणखीन झाल्या परीक्षा, त्या मी इथे दिल्या नाही. आता इथं या परीक्षेला प्रविष्ट होण्यासाठी कुठल्याही वयाची अट नाही, बरोबर. कोणत्याही वयाचे विद्यार्थी परीक्षा देऊ शकतात. आता हे सगळं तुमच्या साईटवर उपलब्ध आहे. आता हे मी फार सांगत नाही. आता बघा, हेच आपण चर्चा केली. आता एक ते पाचचा अभ्यासक्रम आहे. इथं बारावी आणि पदविका झालेले विद्यार्थी याला पात्र असतात. पेपर दोन साठी पदवी आणि शिक्षणशास्त्र पदविका किंवा बी एड असलेले उमेदवार पात्र असतात, हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. जे बी एड वाले विद्यार्थी असतील ते पेपर वन पण देऊ शकतात, पण त्यानंतर एन सी टी चा जो ब्रिज कोर्स आहे तो करावा लागतो एक ते पाच साठी आपले म्हणजे पात्र होण्यासाठी. ठीक आहे, तो ब्रिज कोर्स असतो.
आता हे एक ते पाच साठी आपण पाहिलं काठिण्य पातळी कुठपर्यंत आहे, दहावी पर्यंतची. मग हे असं का दिलं असेल बरं, असं का दिलं असेल? एक ते पाचचा अभ्यासक्रम आणि काठिण्य पातळी दहावी पर्यंत म्हणजे काय, कोण सांगतं मला? म्हणजे काय करायचं? आता मॅथ्सच्या आहेत ना बरेच जण, त्यांनी एखादं उदाहरण देऊन सांगा, सांगा काय सांगता येईल? आता समजा छोटं सांगतो मी, लक्षात घ्या. त्रिकोण कुठे आहे? पाचवी पर्यंत त्रिकोणाची ओळख आहे की नाही? आहे ना पाचवी पर्यंत त्रिकोणाची ओळख. हा, मग त्रिकोणाशी संबंधित कन्सेप्ट सगळ्या दहावी पर्यंत काय काय आहे ते सगळे आपण पाहिलं पाहिजे. त्रिकोणाच्या सगळ्या प्रॉपर्टीज पाहिल्या पाहिजे, वैशिष्ट्ये काय आहे, त्याचे गुणधर्म काय, कोणकोणते प्रकार आहेत, त्याचा फॉर्म म्हणजे पायथागोरसचा थेरम पाचवीला नाहीये पण तो पुढे दहावी पर्यंत कुठेतरी आहे, आहे ना. ट्रिग्नॉमेट्री आहे पुढे, आहे ना, ती सगळी आली पाहिजे आपल्याला. आठवी पर्यंतचं गणित जे आहे त्याच्यामध्ये समजा आहे पुढे तुम्हाला दोन्ही पेपर देता येणार आहे, बरोबर. मग आता आठवी पर्यंतचं काय काय सिलेबस आहे तो सगळं बारावी पर्यंत कुठे आहे, काय काय आहे त्याचं, ते सगळं त्याचं जो पूर्ण असा पूर्ण जो भाग आहे तो आपण तयार करायचा, तशा नोट्स काढायच्या, बरोबर. हा बारावी पर्यंतचा अभ्यास, बरोबर. आणि इथं आपल्याला काय करायचं आहे, बारावी पर्यंत ज्या आठवी पर्यंतच्या सगळ्या कन्सेप्ट बारावी पर्यंत कुठे कुठे रिफ्लेक्ट झालेले आहेत त्याची सगळी तयारी करायची. वर्तुळ आहे, वर्तुळाचे सगळे गुणधर्म, त्याचे सगळे सूत्र, हे सगळं आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे. ते जर नाही पाहिलं तर आपल्याला अडचणी येतात, बरोबर. किमान किमान मी तुम्हाला असं म्हणेन की तुम्ही काय करा, आता हे सगळं कुठे शोधाल, ते शोधायचं म्हणजे एक ते बारावी सगळी पुस्तकं बघायला लागतात, एवढं तुम्हाला एका वेळी मिळणार नाही. किमान काय करता येईल, पाचवी पर्यंतचा अभ्यासक्रम बघायचा असेल तर स्कॉलरशिपचं पाचवीचं पुस्तक अभ्यासायचं, सगळं एकत्र मिळेल तुम्हाला. आठवी पर्यंतचं बघायचं असेल तर आठवीचं स्कॉलरशिपचं पुस्तक बघायचं. आणि तुम्हाला आणखी माहिती, एन टी एस एक्झाम असते दहावीला, त्या एन टी एसचं पुस्तक बघायचं. रेडीमेड बाजारातली कुठलीही पुस्तकं विकत घेण्यात काही अर्थ नाही. अगदी कितीही नामांकित प्रकाशन असेल त्या प्रकाशनातलं फारसं काहीच नसतं. आणि आपण काय करतो तेच शॉर्टकट मार्ग. आपण बीएड करतोय किंवा नोकरी करतोय, आता आपल्याला वेळ नाहीये आणि मग चला रेडीमेड पुस्तक घ्या आणि सोडवा, त्यातलं काही नसतं. ते काय करतात, प्रश्नपत्रिकांमधलंच बघतात आणि तसे प्रश्न तयार करून देतात. त्यापेक्षा आपणच जर बेसिक कन्सेप्ट सगळ्या पाहिल्यात ना, प्रश्न कसाही येऊ द्या, त्याचं उत्तर आपल्याला तयार करता येईल, आपल्याला तसा विचार तयार म्हणजे विचार करता येईल. आणि शेवटी उत्तर ओळखण्याची पण परीक्षा आहे. काही उत्तर अभ्यास केल्याने ओळखता पण येते, काही कॅल्क्युलेशन करून म्हणजे इतर विषयाचं म्हणतो, आणि कॅल्क्युलेशन करून आपल्याला गणित सोडवता येईल, पाठ करायची काही गरज नाही. येत्या लक्षात? बेसिक कन्सेप्ट क्लिअर असतील तर याची काही अडचण येत नाही.
आता हे तुम्हाला माहिती आहे सगळं, आत्ताच त्या, त्या मॅडमने सांगितलं हे सगळं. पहिला पेपर कसा आहे, याच्यामध्ये कसे प्रश्न आहेत. आता याच्यामध्ये प्रश्न असा आहे की भाषा एक, पहिली भाषा तुम्हाला चॉईस करायची. पहिली भाषा म्हणजे फर्स्ट लँग्वेज. मग फर्स्ट लँग्वेज तुमची मराठी असेल, इंग्लिश मिडियमच्या स्टुडंट काय असणार आहे? इंग्लिश असेल. इथं भाषा दोन जी आहे ती त्यांची थर्ड लँग्वेज असते. थर्ड लँग्वेज जर आपण फर्स्ट लँग्वेज मराठी निवडली तर इंग्लिश काय असेल? थर्ड लँग्वेज असेल. त्यांची फर्स्ट लँग्वेज इंग्लिश आहे तर त्याची थर्ड लँग्वेज काय असणार आहे? मराठी असेल. असा अल्टरनेट होतो. पण मराठी भाषेव्यतिरिक्त इतर भाषा ज्या आहेत ते फर्स्ट लँग्वेज जेव्हा असतील तेव्हा ते इंग्लिश किंवा मराठी थर्ड लँग्वेज निवडू शकतात. उदाहरणार्थ उर्दू माध्यमाचे विद्यार्थी, त्यांनी फर्स्ट लँग्वेज उर्दू निवडली तर त्यांना थर्ड लँग्वेज मराठी किंवा इंग्लिश असं निवडण्याची मुभा, बरोबर. तर अशा प्रकारे तो अभ्यासक्रम असतो. म्हणजे असे पहिल्या पेपरचं हे आहे, हा दुसरा पेपर, तिथं पण सगळं सेम तसंच आहे, फक्त इथं फरक काय झालाय, मॅथ्स सायन्स वाल्यांना जो साठ मार्कांचा जो गट आहे, दोन भाग आहेत, ते निवडण्याची मुभा आहे. तुम्ही एकतर समजा असं असेल एकशे पन्नास प्रश्न आहेत, इथपर्यंत तिसऱ्या भागापर्यंत नव्वद प्रश्न झालेत आणि एक्क्याण्णव ते एकशे पन्नास मॅथ्स सायन्सचे प्रश्न असतील ते तुम्ही सॉल्व्ह करायचे, किंवा एक्क्याण्णव ते एकशे पन्नास सोशल सायन्सचे प्रश्न असतील ते तुम्ही सॉल्व्ह करायचे, बरोबर. हे निवडा किंवा ते निवडा, पेपर टू साठी अशी चॉईस आहे, पेपर वन साठी चॉईस नाही तिथं, त्यांना सगळ्यांना सगळं सारखंच आहे. ते एमबीबीएस डॉक्टर आहेत, हे एम डी डॉक्टर आहेत, <laughs> स्पेशलायझेशन, बरोबर. आता हे अभ्यासक्रम तुम्हाला माहिती आहे, काही सांगायची गरज नाही. आता मी सांगितलं तसं संदर्भ कुठले वापरायचे, तर आपला जो प्राथमिक शिक्षण अभ्यासक्रम आहे आता नवीन आलेला तो बघा, एनईपी बघा, बालमानसशास्त्रामध्ये तुमचे जे बीएडची पुस्तकं आहेत, डीएडची पुस्तकं आहेत ती सगळी बघा. त्याच्यानंतर पाठ्यक्रमाची पुस्तकं जी आहेत ती सगळी इतर विषयांसाठी आपल्याला बघायची. हे आता मी सांगितलंच थोड्या वेळापूर्वी. आता गणितामध्ये काय काय इथं असं जनरल दिलंय बघा, बीएड साठी म्हणजे पेपर टू साठी असो की पेपर वन साठी असो असंच दिलं. काय आहे? मूलभूत संबोध, तार्किकता, समस्या निराकरण आणि गणित विषयाचं अध्याप अध्यापन शास्त्रीय ज्ञान असं दिलंय, बरोबर. तर यातनं काय बघायला लक्षात घ्यायचं ते लक्षात घ्या. डायरेक्ट अभ्यासक्रम असा काही दिलेला नाही. इथं पण तसंच आहे. मूलभूत संबोध यातले सगळे परिसर अभ्यास म्हणजे सोशल सायन्सचा पलीकडे तुमच्या पेपर टू साठी तेच आहे.
इथं दिलंय बघा बरं, कुठली कुठली पुस्तकं वापरायची, शासनाची अधिकृत पुस्तकं वापरायची, तो तो अभ्यासक्रम बघून ते वापरायचं. पाठ्यपुस्तकं बघायची, पाठ्यपुस्तकाचा अभ्यास केला की सगळं समजतं, नाहीतर खूप अडचणी येतात. रेडीमेड पुस्तकांमधली माहिती ती बरोबर असेलच असं नाही, ती आपल्याला पडताळून बघायला पाहिजे. आता हे परीक्षा शुल्क काही सांगायची गरज नाही. दोन्ही पेपर एका वेळी फॉर्म भरला तर फी आपल्याला कमी असते. पेपर एक किंवा दोनची फी भरली तर ती अशी असते आणि दोन्ही पेपर एका वेळी केले तर ती कमी असते. दोन्ही पेपर आपण देऊ शकतो. पात्रता कशी आहे? पास होण्यासाठीची पात्रता शेकडा गुण
ओपनला साठ टक्के आणि जनरलला पंचावन्न.
हम्म साठ टक्के पाहिजे, म्हणजे एकशे पन्नास पैकी किती?
नव्वद.
नव्वद, बरोबर. आणि इतर कॅटेगरीसाठी पंचावन्न टक्के, बरोबर.
पंचावन्न टक्के.
ते काढा किती होतं.
ब्याऐंशी.
आता इथे काय काय बघायचंय आपण, हे कशा करता आहे, याचं महत्व कसं आहे की आता नवीन जो कायदा आला त्या कायद्याच्या अनुषंगाने प्रत्येकाला टीईटी होणं सक्तीचं आहे, शिक्षक व्हायचं असेल तर, बरोबर. आणि सगळ्या माध्यमांसाठी, सगळ्या म्हणजे अगदी अनुदानित असो, म्हणजे ग्रँटेड असो, नॉन ग्रँटेड असो, सगळ्या ठिकाणी गरजेचं आहे. ठीक आहे. याची वैधता पूर्वी किती होती?
सात वर्षे.
सात वर्ष होती, पण आता कशी आहे? आता लाईफ लॉंग आहे. कितीही वेळा परीक्षेला बसता येतं, पण या परीक्षेतून आपल्याला नोकरीचा हक्क सांगता येत नाही. खरं तर तुम्हाला सांगायला काही हरकत नाही. आपली जशी नेटची परीक्षा आहे, नेट कॉलेज लेवलला जी नेट एक्झाम आहे, आणि नंतर आपली स्टेट लेवलची महाराष्ट्राची सेट एक्झाम आहे, बरोबर. तशी तिकडेही सी टी ई टी आहे आणि आपल्याकडे टी ई टी आहे, बरोबर. T E T T E T आणि टी I T मध्ये फरक आहे, माहिती आहे ना? हा. जेव्हा टी ई टीचा अभ्यासक्रम आपल्या राज्याचा ठरायची वेळ आली, त्यावेळेला त्यावेळेचे जे आयुक्त होते महावीर माने साहेब, त्यांनी जसं नेटच्या बरोबरीने आपली सेटची क्वालिटी आहे, बऱ्याचदा सेट सारखंच नेटचं काही काही गोष्टी बदलत असतात असं म्हणतात. आपल्या महाराष्ट्राची सेट एकदम क्वालिटेटिव्ह चांगली असते असं म्हटलं जातं. तसं त्यावेळेस महावीर माने साहेब सुद्धा म्हटले की आपण काय करूया, शासनाकडे प्रस्ताव पाठवू की टीईटी जी आहे त्या टीईटी मध्ये फक्त एकशे पन्नास मार्क आहेत. बघायचंय आता याचं काही सांगायची गरज नाही, आपल्याला माहिती आहे. ही परीक्षा कुठून घेतली जाते हे पण माहिती आहे. हा, परीक्षा परिषदेकडून ही परीक्षा घेतली जाते. पूर्वी सुद्धा आमची निवड मंडळाची परीक्षा जी होती ती सुद्धा परीक्षा परिषदेकडूनच घेतली जायची, प्रादेशिक निवड मंडळ परीक्षा होती. तर अशा पद्धतीने टीईटी बद्दल पुन्हा आवर्जून मला सांगावं असं वाटतं, बाजारातले कुठलेही गाईड विकत न घेता तुम्ही स्कॉलरशिपचे, एम टी एसचे, एन टी एसची पुस्तकं वापरा.
नाही तर सरळ पाठ्यपुस्तकं काढा. तुम्ही तुमच्या मेथड्स आहेतच, त्यातली प्रत्येक कन्सेप्ट समजावून घ्या. एक ते पाचच्या सगळ्या कन्सेप्ट एकत्र करा. मग त्या